सिल्लोड तालुक्यातील बोजगाव जळकी घाट ग्रुप ग्रामपंचायत प्रशासनाने टँकरने पाणीपुरवठा सुरू न केल्याने गावातील लहान मुले, महिला आणि वृद्धांना एक ते दोन किलोमीटर पाण्यासाठी वनवन फिरावे लागत आहे. ग्रुप ग्रामपंचायत असलेल्या बोजगाव जळकी घाट अंतर्गत येणाऱ्या बोजगाव येथे सरकारी विहिरीत पाण्याचा ठणठणाट असून घोटभर पाण्यासाठी लहान मुले, महिला आणि वृद्धांना वनवन भटकंती करावी लागत आहे. घोटभर पाणी मिळेल या आशेने नागरिक पहाटे चार वाजेपासूनच विहिरीवरती भटकंती करत असल्याची संतापजनक तीव्र प्रतिक्रिया उमटत असून त्वरित संबंधित विभागाकडून टँकर सुरू करण्याची मागणी बोजगाव येथील नागरिकांमधून होत आहे. Anis Beg, M C N news, Ambhai.
माझं नाव त्र्यंबक रामराव शेलार, मी राहणार बोजगावचाच आहे. माझ्या अंगात अर्धांगी वायू व्हायले, माझ्याकडे पाणी आणायला काहीच नाही. कसं पाणी आणावं आम्ही ना, काय करावं? ग्रामपंचायत बोलायला सांगायला जावं तर एक बी पाहत नाही आमच्याकडे. आम्ही करावं काय आता? जाव कुठं गावात? असे माझे वैयक्तिक तर असे भरपूर तुम्हाला माणसं दिसतील, मार्गदर्शन करतील, पण मी कळकळीने हात जोडून सांगतो, ग्रामसेवकला आणि ग्रामपंचायतवाल्याला एक तर विहिरीवर बोलवा, नाही तर आम्हाला थोडक्यात एवढं सांगायचं की आम्हाला पंचायत समितीला जाऊन का उपोषण करावं लागेल का? काहीतरी इलाज सांगा आम्हाला.
बरं, सरपंच उपसरपंचच काय म्हणणं आहे?
ते आम्हाला अजूनच भेटले नाही तर काय सांगावं? विहिरीवरच दिसले नाही ते, तर आम्ही कोणाचं कोणता सरपंच आहे काय आम्हाला ते ठाव नाही.
ग्रामसेवक.
ग्रामसेवक येतो फक्त. मला आता हे मतदान झाले ना, आता ह्या मतदानाच्या दिवशी आला तो पाव पोल पावत्या द्यायला आला होता. पोल पावती मागायला गेलो, त्याला त्यावेळेस विचारलं का रे बाबा या पाण्याची समस्या काय आहे? आमचं एखादं एक हे लाव, तू सभा लाव, ग्रामसभा लाव, काहीतरी कर.
बरं, ग्रामसभा.
तर तो म्हणे आम्ही ग्रामसभेला तीन वर्षापासून कुठेच लावलेली नाही. जळकी तुमची ग्रामपंचायत जळकीला आहे, जळकीला या, तिथं समस्या सोडवा. आता गाव सोडून जळकीला जायचं का?
टँकर चालू झालं, सुरू झाले ना अजून?
अजून टँकरचा पत्ताच नाही, डोळ्यानेच दिसलं नाही.
एका टँकरनं काही होत नाही साहेब आमचं.
एका टँकरनं काय होणार आहे साहेब आम्हाला? आता कंटिन्यू आम्हाला तीन टँकर पाहिजे तर तर आमचं गावची इज्जत झाकेल राहील.
आम्हाला तीन
काय सांगावं आता, काय नाही, काही समजत नाही.
एक टँकर ढोरा वासराला पुरत नाही साहेब आमच्या इथं.
चार चार वाजायच्या पोरी कामं करतील का? ते विहिरीवर येतील, एखादी विहिरीत पडली तर आज जिम्मेदारी प प- पंचायतला घेणं पडन.
आम्हाला आता फक्त तेच राहिलं, आम्ही आता फक्त अर्धनग्न आंदोलन करायचं राहिलं, बाकी दुसरं काहीच नाही.
त्याच्यावर आपण उपोषणाचा इशारा बी द्यायला साहेब.
आम्ही बी डी ओ साहेबाला सुद्धा फोन केला साहेब.
तुम्ही बी डी ओ साहेबाला भेटलो तर बी डी ओ साहेबाचं काय म्हणणं आहे?
नाही, बी डी ओ साहेबांनी भेटलो तुम्ही, यांनी फोन केला.
मी बी डी ओ साहेबाला फोन केला साहेब.
हां.
मी बी डी ओ साहेबाला फोन केला तर बी डी ओ साहेबांना मला एक सांगितलं, म्हणजे मी पांढरे साहेबाला बोलतो, तुम्हाला पाण्याची व्यवस्था करून देतो. पण बी डी ओ साहेब बीडीओ साहेबाला आमचं फोनवर बोलणं झालं की बीडीओ साहेब बोलले मी पांढरे साहेबाला बोलतो, पण पांढरे साहेबांना बीडीओ साहेबांना अजून पण आम्हाला हे केलं नाही. आणि त्यांना काही लाच लागत असेल ती पण सांगावं, आम्ही ती लाच पण त्यांना पुरवू, पण आमच्या गावाला त्यांनी पाणी द्यावं.
काय?
आम्ही लाच सुद्धा द्यायला राजी, आम्ही मुख्यमंत्र्याला सुद्धा लाच देऊ, पण आमच्या गावाला पाणी द्या. आमच्या गावामध्ये म्हातारे माणसं, कोतारे माणसं एखाद्या विहिरीत पडलं काही पडलं तर जिम्मेदारी त्यांनी घ्यावी. बस एवढंच सांगतो आता मी.
हां, आमच्या बोजगावमध्ये साहेब बऱ्याच दिवसापासून दुष्काळ पडलेला आहे पाण्याचा. आणि सहा महिन्यापूर्वी मी तहसील कार्यालयात, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व निवेदन दिलं, तरी इथे कोणा येऊन ब दाखल घेतली नाही. आम ग्रामपंचायतमध्ये गेलो, जळकी घाट तिथे गेलो, तिथे अर्ज दिला ग्रामसभे लावासाठी की बाबा बोजगावाचं पाणी तुरंत रोखण्यात या सत्तर टक्के साठा होता या धरणामध्ये, तरी ग्रामसभा लावली नाही यांनी कोणा. आमचे दोन सदस्य गावातले ग्रामपंचायतचे आणि बोजगावला आणि ग गरमशोक, तर गरमशोकनं सांगितलं की मी ग्रामसभा लावतो, त्यांना अजून ग्रामसभा या बोजगावला लावली नाही, म्हणून हा ती संकटात बोजगावात पाण्यात आलं.
बोजगावला त्यांनी टँकरचा प्रस्ताव दिला नाही का?
दिला म्हणत्या फक्त बस. तो गरमशोकला म्हणलं, तो म्हणतो टँकरचा प्रस्ताव दिला नाही, हे तुमचं काम आहे, तुम्ही म्हणे माझी जबाबदारी नाही म्हणे.
तुम्ही संपर्क साधला नाही का ग्रामसेवकाशी?
हा साधला ना साहेब, चालू इथं साधनं.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्याचं म्हणणं आहे की म्या माझा काय ते प्रोसिजर होतं ते तयार करून दिलं, आणि आता हे तुमच्या गावाच्या जे सदस्य आहे तुमचे ग्रामपंचायतचे त्याचं काम आहे म्हणे की बाई टँकर आणायचं पाण्याचं.
बादमध्ये मग त्यांचं काही सांगणं, काही बोलले नाही की ते ग्रामसेवक?
कोण नाही, काहीच नाही त्याच्या बाहेर.
तुम्ही फोन केला होता ना?
हा आता फोन केला होता ना मी त्यांना, तर ते काय म्हणे आम्ही का तुमच्या घरी भांड्यांना पाणी आणून द्या का म्हणे. हां, दादागिरीची भाषा बोलत होता जरा, आठ आज आदट उदट बोलला तो.
म्हणजे दादागिरीची भाषा बोलत होता का?
आणि दोन हजार शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये धरण होईल साहेब हे.
एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव.
सत्त्याण्णवमध्ये तर शहाण्णव सत्त्याण्णवपासून तर दोन हजार तीन चार लोक पाणी पुरलं आहे बोजगावला, नवं जुनं झालं.
बरं.
रेलगाव, वडाळा, बोजगाव हे सगळं श अर्ध्या शिवारातले ढोरं वासरे पाणी प्यायचे. हां, त्याच्यानंतर काही लोकांनी आडवे बोर घेऊन प्रेशरचे आणि त्याचा साठोबा पाण्याचा केला. त्याचा साठोबा पाण्याचा धरणाचा साठोबा अजून बी इथे आहे. हे तर तात्काळ त्वरित तहसीलदार बी डी ओ साहेबांनी येऊन आणि याची चौकशी करावी. आणि आणि इतर लोकाला कोणाला त्रास देऊन फायदा नाही. फक्त जे काय मेन दोन मुद्दे माझे तेच मान्य करा.
अं, रात्री स- पा पहाटे चार वाजता लोक पाणी भरायला.
हां, सकाळी चार वाजता ती बाई आता आणि तो माणूस सकाळी चार वाजता पाण्याला आला साहेबीटी, तर पाणी नव्हतं, तसेच रिकामे भांडे घरी घेऊन आले. तर मी म्हणलं का पाणी नाही का विहिरीत? तर नाही म्हणे, पाणी नाही म्हणे विहिरीत. मग ती डोखळे कंपनी आमची त्याच्या विहिरीहून पाणी आणलं आहे ना.
रामेश्वर सुरेश शेलार, बोजगाव, बोजगावचा नागरिक आहे मी. आम्हाला गेल्या पाच वर पाच ते पंधरा वर्षापासून पाणीच नाही गावाला. पाण्याचं आम्हाला दर महिन्याला शंभर रुपये वसुली होती ग्रामपंचायतची. दर महिन्याला आम्हाला शंभर रुपये भरावं लागता, पण आम्हाला दर महिन्याला शंभर रुपये भरूनसुद्धा बारा महिन्याला बाराशे रुपये देऊनसुद्धा आता या दुष्काळी परिस्थितीत आम्हाला पाणी नाही. आम्ही ग्रामसेवकला फोन केला असता ग्रामसेवक म्हणतो तुझं पाणी तू बघ, धमक्या या धमक्या देऊन आम्हाला ते सतवता. आम्ही त्याला कंप्लेंटसुद्धा केली तरी ते आमच्या धमक्यावर ते आम्हाला कत्ताही केस नाही करत, आम्हाला उलट धमक्या देते. नाही आणत, काय करायचं आहे करून घ्या, नाही भेटत, याला काय करायचं आहे तुम्हाला ते तुम्ही करून घ्या. आता आम्ही काय करणार आहे? आमच्याकडं कोणताच विषय नाही दुसरा. त्यानं झाले बारा महिने म्हणून आम्ही दर महिन्याला शंभर रुपये वसुली करतात ते ग्रामपंचायतची. पुन्हा डबल घरपट्टी, नळपट्टी अलग अलग आहे.
बरं, शंभर रुपये वसूल करतात नळाला नळाला पाणी येतं का?
नळ नळाला पाणी येतच नाही ना.
नाही, बरोबर, पाणीच नाही प नळाला.
दर महिन्याला शंभर रुपये वसुली आहे, का ग्रामपंचायतचा कर आहे, सगळ्या कर भरून सगळं करून आमचं गाव ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत ग्रामपंचायतमध्ये आहे, तरी आम्हाला पाणी नाही. आमच्या गावावर लक्षच नाही. झाले चार वर्षापासून आमच्या गावात एकसुद्धा ग्रामसभा नाही आहे. ग्रामसभाचं निवेदनसुद्धा दिलं होतं, ग्रामसभेचं आम्ही निवेदन दिलं ग्रामसभा लावा म्हणून.
बरं.
अजून झाले तीन वर्षापासून आमच्या गावात ग्रामसभा नाही आहे. ते
ग्रामसेवक यांनी येऊन पाहिलं नाही का तुमचं पाण्याची
नाही, अजिबात नाही.
नाही नाही.
काय समस्या आहे गावात, काही नाही?
नाही, तो फोन पण उचलत नाही. सुशिक्षित माणसाचा फोन उचलत नाही तो.
आता तुमच्यासमोर फोन उचलला त्याला माझा.
फोन उचलत नाही, काही नाही, काही नाही. आणि जर आमच्या गावाला जर पाणी नाही आलं तर मी पुढे आठ दिवसामध्ये अर्धनग्न आंदोलन पंचायत समितीला करणार आहे.